वडिलांच्या मृत्यूनंतर वारस नोंद लावून देतो म्हणून भूमापन कार्यालयातील एजंट खासगी इसम 3000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला गेला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून त्याला पकडले. शुक्रवारी सायंकाळी इनामदार हॉटेलसमोरील रोडवर ही कारवाई करण्यात आली. यातील तक्रारदाराच्या वडिलांच्या निधनामुळे तक्रारदारांसह त्यांच्या आई भावांची वारस नोंद करण्यासाठी नगर भूमापन कार्यालयात अर्ज केला होता. तक्रारदार कार्यालयास हेलपाटे मारून नोंदीसाठी पाठपुरावठा देखील करीत होता. या कार्यालयात खासगी एजंट म्हणून काम करणाऱ्या रऊफ म शरीफ शेख, राहणार 396, न्यू पाचापेठ, लाल बहादूर शास्त्री हायस्कूलजवळ, solapur यांनी नोंदीचे काम करून देण्यासाठी 3000 रुपयांची लाच मागितली. दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. त्यानुसार सापळा लावण्यात आला. शुक्रवारी ठरल्याप्रमाणे तक्रारदाराकडून इनामदार हॉटेलसमोर रोडवर 3000ची रक्कम स्वीकारताना त्यांना पथकाने रंगेहात पकडले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक शीतल जाधवे, उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शिरीषकुमार सोनवणे, श्रीराम घुगे, रवी हाटखिळे, श्याम सुरवसे यांनी केली.